काय सांगायचं, तोंडाला चव नाही आहे म्हणून मस्तमध्ये असा टॅमॅटोमधील मिरचीचा खरडा बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी मिरची घेतलेली आहे. असे तुकडे करून घ्यायचे, नाहीतर तेलामध्ये टाकल्यावरती उडते चांगली अशी, त्याच्या बिया वेगळ्या होतात आणि डोळ्यामध्ये वगैरे जाण्याची शक्यता असते. म्हणून छान असं मिरचीला लाल डाग पडस्तोवर परतून घ्यायचं. हे बघा, मिरचीमध्ये थोडंसं पाणी होतं, धुतलेली ना मी, पाणी संपलेलं आहे. आता तेल टाकते आणि ह्याला चांगलं असं लाल डाग पडस्तोवर भाजून घेते. थोडंसं तेल टाकायचं. हे बघा, बघू शकता मिरच्या चांगल्या लाल पडस्तोपर्यंत भाजून घेतलेल्या आहेत. मिरच्या बघा छान भाजलेल्या आहेत. आता लसूण टाकते. लसूण टाकल्यावर बघा जिरं पण टाकते आणि छान याला असं पुन्हा भाजून घेते. लसणाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्त लसूण असेल तेव्हा पण छान लागतो. लसूण पण छान असा भाजून झालेला आहे. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो टाकल्यावर मीठ टाकते बघा चवीप्रमाणे. मीठ टाकल्यावर पण चांगलं असं परतून घ्यायचं. टॅमॅटो पण बघा छान असा भाजून झालेला आहे. आता बघा हा कपडा घेतलेला आहे. आता ह्याच्यावर तवा ठेवून घेते मी. कपडा थोडासा ओलसर होता. आता छान असं ह्याला ह्याने मिक्स करून घेते, म्हणजे चेचून घेते. तुम्ही वरोट्याने पण घेऊ शकता. मस्तमध्ये आता ह्याला चेचून घेते बघा मी. हे बघा छान असं चेचून घेतलेलं आहे. गरम गरम असताना चेचायचं. ही कमी तिखटवाली मिरची आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकल्यावर पण चेचते थोडं. हे बघा छान असा मिरचीचा खरडा झालेला आहे. कोथिंबीरीचं प्रमाण तुम्ही थोडं वाढवू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी थोडीशीच टाकलेली आहे. डाळ भाताबरोबर तोंडी लावायला बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा तांदळाबरोबर खाऊ शकता तुम्ही. चला तर मग बाय.